नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये अतिशय चमचमीत झणझणीत झटपट तयार होणारा चिकन चकण्याची रेसिपी पाहणार आहोत. तर ह्याला नाव तुम्ही देऊ शकता, पण इथे चिकन चकना का म्हटलेले आहे, कारण हा तुम्ही नुसताही खाऊ शकता. चपाती पोळी कशाबरोबर न खाता नुसताही खाण्यासाठी खूप चविष्ट लागतो. तर एका कढईमध्ये तेल घेतलेले आहे 3 चमचे. तर तेल गरम झाल्यावर जिरे टाकलेले आहेत अर्धा लहान चमचा, खडे मसाले टाकलेले आहेत दालचिनी, तमालपत्र, लवंग, काळी मिरी तसेच जावित्री. तर इथे आवडीनुसार तुम्ही खडे मसाले वापरू शकता. तसेच इथे 3 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. तर छान नरम होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. तर ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकत आहे 2 चमचे. तर हे आलं लसूण पेस्ट व कांदा आपल्याला छान 2 मिनिटभर परतून घ्यायचे. तर इथं पाहू शकता छान कांदा लालसर भाजलेला आहे. तर इथे पाव किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेले आहे, तेही आपल्याला छान मध्यम आचेवर परतून घ्यायचे आहे जोपर्यंत चिकनचा रंग बदली होत नाही. तर अशा प्रकारे छान चिकन परतून झाल्यानंतर इथे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे 2 चमचे, रंगासाठी कश्मीरी मिरची पावडर 1 चमचा, जिरे पावडर अर्धा लहान चमचा, धने पावडर घेतलेला आहे आपल्याला 1 चमचा. तर हे मसाले छान आपल्याला इथे परतून घ्यायचे आहे. हळद टाकलेली आहे अर्धा लहान चमचा, मीठ टाकायचे आहे चवीनुसार. तर ह्या चिकन चकण्याला अजिबात आपल्याला पाणी वापरायचे नाही. तर इथे शक्यतो तुम्ही लोखंडी कढईच घ्या, नसेल तर कोणतीही भांडे तुम्ही वापरले तरी चालेल. तर मसाले छान आपल्याला अशा प्रकारे परतून घ्यायचे आहेत. तसेच इथे मी चिकन मसाला घेतलेला आहे 1 चमचा, तर तोही यामध्ये छान मिक्स करायचे आहे. तर असेच सारखं आपल्याला एकसारखं कढईच्या तळापासून आपल्याला खरडून परतून घ्यायचे आहे. आणि त्या गॅसची फ्लेम लो करून आपल्याला हे चिकन 10 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. पण मध्ये मध्ये अशा प्रकारे 2 ते 3 मिनिटांनी ओपन करून एकसारखं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे मी कोथिंबीरही टाकलेली आहे बारीक चिरलेली अर्धा मूठ, तर तीही यामध्ये छान मिक्स करून पुन्हा एकदा झाकण ठेवून आपल्याला हे चिकन शिजवून घ्यायचे आहे. तर असेच मध्ये मध्ये आपल्याला हे झाकण काढून चिकन शिजले की नाही हे पाहायचे आहे. पण ही गॅसची फ्लेम आपल्याला मंद आचेवरच ठेवून परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले चिकन खाली तळायला लागणार नाही. तर इथे पाहू शकता 10 मिनिटातच आपलं हे चिकन चकना तयार झालेलं आहे. चिकन ही छान शिजलेले आहे. तर हे आवडीनुसार सर्व करू शकता. भाकरी, चपाती, पोळी, नान किंवा नुसताही तुम्ही हे चिकन खाऊ शकता. अतिशय टेस्टी व चविष्ट लागते. तर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you.